नमस्कार, मी शर्मी किचनमधून मी शर्मिला पटवारी बोलते. मी तुम्हाला आज उकड शेंगुळे किंवा उकड कोंडगोळे कसे करते ते सांगणार. त्याला शेंगुळे पण म्हणतात, उकड कोडबुले. त्याच्यासाठी आपण साहित्य बघू. ज्वारीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, मिरची हिरवी, लसूण मिठाचं हे घेतलं मी, वाटून घेतलं लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, तेल, पाणी आणि इथं हे मोहरी, तिखट, जिरं वगैरे ओवा घेतलेला. तर आपण आता सुरुवात करू. पहिल्यांदा आपण ज्वारीचं पीठ, ज्वारीचं पीठ घेऊत आपण, एक वाटीवर घेऊ. ज्वारीचं पीठ घेतलं. आता आता हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, थोडीशी कोथिंबीर, ओवा, जिरं, धण्याची पूड आणि हळद, हे सगळं आपण आता एकत्र करून घेऊ आणि घट्ट टिंबून घेऊ. आणि अद्रक लसूण याचं पूड, मीठ. आता आपण हे पातळ नाही तिंबायचं, घट्ट तिंबायचं, कारण मग पातळ तिंबलं तर ते आपल्याला असं शेंगोळे करता येणार नाही, म्हणून आपण थोडंसं घट्ट तिंबू. मोहन वगैरे काही लागत नाही याला. इथेही मी पीठ तिंबून ठेवलेलं आहे, दहा मिनिटं झालं. आता मग तोपर्यंत मी इथं पाणी फोडणी टाकायला त्याला टाकायसाठी ते तेल टाकलंय, मोहरी, तेजपत्ता टाकला, दोन तीन कढीपत्त्याचे पानं, हळद, एखादी हिरवी मिरची तुम्ही तिखटानुसार, पण मी एकच टाकली सध्या, कारण त्याच्यात लाल तिखट टाकायचं आपल्याला.
आणि टोमॅटो. थोडंसं लसणाचं मीठ, धनेपूड आणि लाल तिखट. हे लाल तिखट. आणि कोथिंबीर. आता आपण त्याच्यामध्ये उकळी आली, गॅस बारीक करून घेऊ तोपर्यंत. उकळी आली की मग हे कोडबळे टाकायचे. त्याच्यात कोण शेंगुळे पण म्हणते, कोण कोडबळे पण म्हणते. असं करून हे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. तुम्हाला आवडेल तसं तुम्हाला आवडले तर तुम्ही अशी हे पण करू शकता गोल. पण हे केलं ना याच्यामध्ये असं शिजत नाहीत ते, म्हणून मी असंच करते गोल लांब कोटबळ. ते तुम्ही तळू पण शकता, पण मी तळायचे ते जास्त सांगत नाही ना. त्याच्यात तुम्ही भाजी पण टाकू शकता कोणती पण, मेथीची, पालक, शेपू. मुलं भाजी खात नाहीत तर भाजी पण टाकू शकता. आणि मग हे याच्यामध्ये असं उकडून घ्यायची. मीठ राहिलं होतं आपलं टाकायचं. त्याला आम्ही म्हणतो उकड कोडबळ, कोण म्हणतं शेंगोळ्या. गॅस मोठा केलाय का, थोडे जाड व्हायला, थोडंसं पातळ केलं तरी चालतंय, तुम्ही लवकर शिजते.
हे शिजेपर्यंत आपण आता झाकून ठेवू. थोडासा गॅस आपण कमी करू. दहा पंधरा मिनिट झाकून ठेवू, शिजते दहा पंधरा मिनिट. तर हे शिजले कसं बघायचंय ना आपल्याला, तर आता मी सांगते तुम्हाला. आता गॅस बंद करू आपण. बघा हे झाले उकड कोडबुले किंवा तुमच्या शेंगोळ्या. आता याच्यातलं एक घ्या. आता हे शिजलं झालं. आता आपण काढून घेऊ ते. आता हे आपले शेंगोळे तयार झाले. तुम्ही नाश्त्याला पण खाऊ शकता, संध्याकाळी पण खाऊ शकता. गरम गरम पौष्टिक आहे. त्याच्यात हरभऱ्याची डाळ आणि ज्वारीचं पीठच आहे, दुसरं काही हे नाही. उकडल्यामुळं ते खूपच छान आणि सुंदर झाले दिसाले बघ. तर तुम्ही आवडल्यास तुम्ही शर्मी किचनला लाईक आणि सबस्क्राईब.